नमस्कार मित्रांनो, हो का आज भाजीचं काय बेत आहे आज विचारू आपण आमच्या आईला विचारू. आज जरा हिरव्या मिरची आणि लसणाची पातन काय काय आज नवीनच दिसतोय आयटम काहीतरी. आज काय बनवायचंय?
आज होय.
हा.
अरे आज हिरव्या मिरच्या वाटायच्यात.
हा हा.
आणि पात हो की धुवून घेतलेली ना.
हा.
हो, पात घेतली धुवून. आता ती हिरवी मिरची वाटून बेसन करायचे बघ. औ.
डाळ वाटून.
डाळ वाटून आण ना तांब्या कुठे ती.
आज वाटून वाटून डाळ आहे.
हा, डाळीचं वाटून डाळीचंच बेसन चांगलं लागतं.
अरे वा.
हिरव्या मिरच्या वाटीते.
वाटून बेसन करायचे डाळीचं.
हा.
मिरची घातली त्याच्यामध्ये.
मिरची घातली, मीठ टाकायचं.
झणझणीतच होईना आता. मिरची काय थोडी काय ती.
लय मिरची, मग हिरवी मिरची लागते ना, याशिवाय कसं काय गोड लागणार? याशी नाही, हिरवी मिरचीशी बेसन कसं होईल?
फोडणीला जिरी बिरी टाकावं लागेल अजून.
मग काय, लय काम आहे, कांदा चिरायचा आहे अजून.
ती भाजी झणझणीत होईल ना.
भाजी काय भाजीच.
पाट्यावरलं वाटून आहे ती बी काय मिक्सर नाही काय नाही काय नाही.
पाट्यावर मिस्कर कशाचा आपल्याला खेड्यात? खेड्यात नाही कोणी मिस्कर वापरीत.
एक जीव होतोय ना पाट्यावर.
ही काय आता बळ देऊन वाटायचंय. एक लसणाची पाता घालायची, त्याशी नाही ना खमंग होत. पाट्यावर हिरव्या मिरच्या रगडा करावा लागतो. मी आता आणल्या तोडून मळ्यात रानातून. आताच्या आता बाजारावर मिरच्या भेटतात का?
नाही नाही, बाजार काय आता.
मग शेतकऱ्याला नाही बाजार हाट.
असं चाललंय मित्रांनो, खूपच सुंदर आहे खेड्यातलं वातावरण.
हिरवी मिरची वाटली ना बेसन लय भारी होतं. अहो.
हिरवी मिरच्याचं म्हणजे सोपं आहे काय बेसन वाटून करायचं?
वाटायला काय सूप आहे का ती? तिखट आहे का नाही?
मग
का काय गुळ आहे बाई?
हे डाळ घालायची.
आता मित्रांनो डाळ टाकायची, डाळ घालून वाटायची, त्याच्यात मिक्स करायचं.
हा मग
अरे लय चविष्ट होईन काय ना बाबा,
मग
झणझणीतच होती आज बाजरीची भाकरी.
झणझण.
हे उगं तडाखा निबार द्यायचा ठेवून उन्हाचा.
हा
सकाळी सकाळी नेहऱ्यांना रेटली भाकरी म्हणजे मग दिवसभर रानातला उद्योग चालू पुन्हा.
हा
असं चाललंय मित्र शेतकऱ्याचं, खेड्यात करावं लागतंय.
करावं लागत, काय मिळतंय खेड्यात?
बाजारला जायचं काही विषयच नाही,
शेतकऱ्याला पैसा नसतो. शेतकऱ्याला काय मग सारं महागायच, त्याचा माल गेला तर त्याला कोणी भाव द्यायना.
घरीच तयार करावं लागते त्याला खायापुरता माल.
हा मग
मिरची, वांग, बटाट, कांदा, लसूण सगळं घरचं माळ होई.
सगळं
पालक आहे, भेंडी,
मग सगळं घरीच करावं लागतं तयार. हे असं वाटायचं, एका भांड्यात काढून घ्यायचं, एक असं ठेवावं लागतं, परत वाटायचं.
त्याला काय आज नुसते निबार तडका दिल्यासारखं काम आहे आज.
त्याला बेसन म्हणते, त्याला झुणका म्हणते.
झुणका झुणका भाकरी,
हा याचं काही एकच नाव आहे का? कुणी आळानं म्हणतं,
कोणी पिठलं बी म्हणतं, <laughs> लय नाव आहे.
कोणी पिठलं म्हणतं, त्याला लय नाव आहे इथं. मग
पण वाटलेलं वेगळंच टेस्ट आहे.
वाटून पाटाय
वाट गार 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 भिंगवायचं की झालं.
झालं लाईट येऊन.
इथं काय भिंगवायचं नाही ना, वाटून काम कार्यक्रम आहे.
हा
लय निबार तडका चाललाय काय.
अरे बाबा, ही काय लापा लुपा नुसतं, त्याला गासू गासू घ्यावं लागते, तिथं मनगटात बळ द्यावं लागते.
लई कष्ट केल्याशिवाय
फळ नाही ना, कष्ट केल्याशिवाय फळ नाही. बिगर कष्टाचं फळ कसं काय येईल? शेतात काहीच नाही बघितलं तर काय येणार आहे? अनुष्का, आजी झोपली काय? तिच्याकडून आपल्याला दोन डकलं तेल आणायचे बघ, येईन का म्हणायला? हो, <laughs> आणजावर किटली आणि इकडे मी आणीन जाऊ. ती झोपली काय उठली म्हातारा म्हणतो जम झाली, मग काय तिला ठेव म्हणा आधी तिच्या घरी नाही जाणे.
अशा प्रकारे मित्र हो का भाजीचं मटेरियल झालंय आता.
हा, झाले आता का?
तुम्हाला दाखवतो चुलीवर कसं बनवायचंय.
करा बंद गडीभर आता.
घ्या ना काढून आता ताटात.
ठीक आहे, घेतलं ना.
पाटा धुवून घ्यायचा. शेतकऱ्याचं काय सगळं झाकून थोडी ठेवता येते, सारा पसारा पडलेला असतो इकडं तिकडं, तेच घ्यायचं घ्यायचं की चालायचं, धुतलं की चाललं पुढं.
झाकून काय काय राहील त्याच्यापाशी.
असं पाटा धुवून घ्यायचं चकाचक. बघ आता त्याला टेस्ट असली येणार आहे आता मित्रांनो. तुम्हाला दाखवतो अजून चुलीवरचं कसं आहे आता. चला आता चुलीकडे जाऊ मित्रांनो, आपण चुलीवर बनवाय टाकायची, दाखवतो तुम्हाला मित्रांनो. येऊ का मित्रांनो, भाजीला कांदा चिरायचं चाललाय ते दाखवतो तुम्हाला.
अरे बेसनाला कांदा लागतो रे.
हा मग आता बेसनाला तर करावंच लागेल ना.
परत म्हणते बेसनात कांदा कसा नाही, चिरलेला दावला कसा नाही. दिसतोय का गाणूस का कांदा बेसनासाठी?
दिसतंय.
खाली करा कॅमेरा थोडा, दाखवायचा कॅमेरा.
खाली काय ताटली प्लेट बघ.
बस
हा दिसतोय ना?
हा.
हा, हे कांदा चिरलाय बघ आता बेसनाला.
हा.
आता का नाही चुलीकडे जायचे. चला चूल पेटवा, उशीर लागेल पण बंद झालंय चुलीचं ती.
बघू इकडं.
निघाली बघ तिकडे.
करू का बंद?
तर मित्रांनो, हो का भाजीला कसं आता चाललंय बघा, दाखवतो चुलीवर.
तेल टाकलंय ना, तेल टाकलंय.
हा, कढईत तेल टाकलं, मांडलीवर चुलीवर मांडली.
हा, हे कढई. हा, चुलीवर मांडली आता कढई.
हा हा हा
आता कढई चुलीवर मांडली ना, आता त्या बेसनाला बघ ना काय काय घालायचं इथे.
हा
हे बघ कांदा,
हा हा
कांदा टाकायचा बेसनाला. काय टाकायचंय?
कांदा.
हे कांदा टाकला. कांदा परतायचा. दिसते का कढई?
आणि मग कांदा दिसतोय, ती काय वाजतोय.
कांदा नुसतं बस बेसन नाही ना म्हणायला, त्याला लई सामान घालावं लागतंय बेसनाला. आता बेसन टाकलं ना, आता हे बघ जिरी टाकते. एक जिरी, जिरी टाकली. जिरी टाकल्या बघ आता मोहरी दिसती का?
ही काय दिसती?
हा, एक मोहरी.
हा
परत एक राहिलं आणि एक गेलं. आता थोडं आता हे बघ हळद टाकते बघ थोडी.
हा हा
हळदीची कसा कलर येईल त्याला.
कलर येईन, हळद तर लागते ना.
हा, आता हळद टाकली ना, आता हे बघ हिरवी मिरची.
हा, मिरची वाटलेली.
हा, हिरवी मिरची टाकली. आता हे बघ, आता हे वाटलेलं डाळ.
हा, डाळीचं वाटण केलेलं आहे.
हा,
आज लय झणझणीत चाललंय.
हो.
हा हा.
अनुष्का, हो का, आता ही भांडी एवढी धुवून आणायची बाई आपल्याला. बघलं तिथंच का घाली ती ना ताटल्या आणावं खायला लागते. बघितलं का बेसन आता?
आता काय हिरवं गार झालंय.
हा.
आज झुणका आहे झुणका.
झुणकान भाकर आहे आज.
दाखव अजून मित्रांना, खातानी दाखवू कसं काय आहे कसं काय नाही, टेस्ट कसं काय आहे ती दाखव ना मित्रांना, बाजरीची भाकरीची झुणक्याची.
हा हा हा, जावा. हा मग आता.
हो का मित्रांनो, आता भाजी झाली आहे, भाकरी चालल्या हो का, बाजरीच्या भाकरी उगत दणके बाजरी. हो का, भाजी सुद्धा झाली हो का, कढईमध्ये दाखवतो हो का. आता खायचं काम आहे, टेस्ट लागत नुसतं झणझणीत झुणका भाकरी. अशा प्रकारे मित्रांनो खेड्यातलं असतंय आहार आणि पौष्टिक आहार आहे तो, जीवनसत्व चांगले आहेत ह्याच्यामध्ये. इथं काय आहे, इकडं सगळा रानातला माल आहे.
हा.
हे बघा चुलीवर भाकरी भाजती.
चुलीवर करायची
हा, चुलीला हरावर भाजावर भाजती भाकर.
हारावर भाजावं लागते. मग ते लापा लुपा नाही ना.
आणि इकडं मळायचं काम चालू आहे, वळणी येतंय पीठ चांगलं मळल्यावर.
मळावंच लागते तेव्हा भाकर वळून येते,
हा
तशी नाही येत.
हा हा हा. अशा प्रकारे भाकरी चालल्यात. हे का भाजी पण झाली मित्रांनो.
हा.
दाखवतो तुम्हाला अजून खातानी कसं काय टेस्ट लागते ते पण दाखवतो मित्रांनो.
भाकरी हराव भाकरी भाजावं लागते
हा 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 हा
तेव्हा त्या भाज्यात लाल.
हा हा हा. चला जे खातानी दाखवतो मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, या जेवायला बघा आता कसं काय झालंय. पिठलं भाकरी, झुणका भाकरी एक नंबर झालंय मित्रांनो. लय झणझणीत आहे, हिरव्या मिरचीचं खायला मक्कीचं कणीस तोंडीला आहे हो का. ताजा माल, वांग्याचं भरीत बी झणझणीत झालंय, डाळीचं बेसन, भाकरी बी झाले चालले बघा, टोपलं भरलंय.
मग काय लागतंय ना खायला.
गावाकडं काय सोपं नाही. काय अनुष्काला बी ताट करून ठेवलंय, दाखवलंय, ताट भरून ठेवलंय बेसन आणि ते झणझणीत.
आणि गॅसावर सपा सपा होत नाही, चुलीवरला घासू घासू करावं लागते तेव्हा ते अन्न आहे.
हा हा हा
आणि गॅसावरलं काय उलतं पालतं करायचं, हिरवं काच खा.
हा. गॅस काय लाकडच माहिती तिथं.
नाही ना, गॅस काय लाकडे.
आता टेस्ट झालं पण ही.
ह्या शेतकऱ्याला भाजी असतात खायला रानात.
मग काय, शेतकऱ्याला खायला तसंच असतं, नाक लावून नसतं.
मग त्याचं कणीस जीवनसत्व आहे त्याच्यात मरणाचं.
हा.
एक नंबर मकायची.
सिटीत गल्ल्या आहे ना, दोन चपात्या करायला मोकळं होतं, तर टोपल्यावर भाकरी करावं लागतात.
बघा केलं तर.
मग
सोपं नाही म्हणजे काय.
कुणी खाल्लं आणि कुणी नाही खाल्लं आणि उपाशी राहिलं.
पिठलं दिसतंय का मित्रांनो?
कढईतलं दाव ना.
कढईतलं दाखवा नाही तर. हो का मित्रांनो, जवळ येऊन दाखवा. हो का कसं हिरवं गार हो का पिठलंय. वा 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 वा. झुणका भाकरी, झुणका भाकरी, धनगरी झुणका भाकरी मित्रांनो, धनगरी एकच नंबर आहे. चला मित्रांनो बाय. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका मित्रांनो. लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये सांगा मित्रांनो कसं झालंय आपली भाजी कशी नाही. धन्यवाद मित्रांनो. चला.